कुठं काय चांगली आली ते.
भात पण चांगलं आहे, जंगल आहे, मस्त झाडे आहे.
आता नाही जात. आता म्हणजे कसं इथं मध्ये पडलाय ना, आता चालू आहे. आता नाही जाणार. इथं पण जाईल की, पण आला ते.
नमस्कार मंडळी, तर मी आता स मेळ्याच्या पुढे एक कुरुळशी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीची रोपं आणण्यासाठी आलो आहे. माझा मित्र आहे सागर शिंदे म्हणून आहेत, त्यांच्याकडे आलो आहे. मी तुम्हाला दाखवतो स्ट्रॉबेरीची रोपं कशी आहेत. काय मस्त हिरवगार वातावरण इकडं, पूर्ण झाडे, डोंगर भाग आहे पूर्ण. आणि त्यांचं शेती तुम्हाला दाखवतो. शेतामध्ये स्ट्रॉबेरीची रोपं कशी तयार होतात आणि कसे भरायचे तुम्हाला दाखवतो. हो, हे स्ट्रॉबेरीचं शेत आहे, तिकडे रोपं भरायचं चाललं आहे. हो, इथले रोपं कटिंग केलेले आहे.
हा
हा, आपण
हे बघा, अशा प्रकारे स्ट्रॉबेरीचं रोप असतं.
इकडे डॉक्टर तुमच्याकडे माळी ना गुरांचा?
हां,
माळी नाही, तो कदम ह्यो आहे.
आणि याच्यापासून ते हा मदर प्लांट आहे, जे मेन रोप आहे ते मदर प्लांट.
माळी डॉक्टर घेतो बघा तुमच्याकडे.
त्याच्यापासून अशी बघा अशी अशी रोपं तयार होते. आणि ते रोप आपण असं कपामध्ये घ्यायचं, त्याला मुळे होतात मुळे अशा एकाला हे, त्याच्यापासून हे, त्याच्यापासून हे, ह्याच्यापासून परत हा रनर, ह्याला रनर बोलायचं असं. आणि हे रोप आपण कपामध्ये टाकायचं, कप किंवा पिशवीमध्ये टाकायचं आणि त्यापासून ते तयार होतं.
नाही, नुसता मेसेज टाकला तर चालेल, सांगतील मला.
बघा, इथे रोपं कट केले ते ते भरायचं चालले. बघा, हे आमचे मित्र आहेत सागर सागर शिंदे म्हणून आहेत, कुरुळशीमधले आहेत. ह्यांचे ते रोपं आहेत. ह्यांच्याकडे दरवर्षी आपण स्ट्रॉबेरी घ्यायला येतो, ह्या वर्षी सुद्धा आलो आहे. इथे स्ट्रॉबेरी आले पण बघा, बघा इथं फुल लागलं आहे, छोटी स्ट्रॉबेरी इथं पिकले बघा. हे थोडं अगोदर लावलेलं मदर प्लांट आहे, त्याला कुठं कुठं फुलं लागलेले, त्याला स्ट्रॉबेरी आले बघा. हे आपण जे रोप आणले त्याचं नाव ईडी आहे. ईडी नावाचं व्हरायटी ईडी म्हणून त्याचे आपण रोप आणले, घेतले त्यांच्याकडून. आपण कॅरेट भरत वीस कॅरेट आहेत, वीसमध्ये दोन हजार रोपं, शंभर शंभर असं. तर मंडळी बघा, ही आमची मित्रमंडळी आहे. हे सागरदादा आहेत, त्यांच्या बाजूला ते बाबा आहेत, त्यांचे बंधू आहेत आणि ते आजोबा आहेत. ही एकदम चांगली फॅमिली आहे, आपल्या फॅमिलीसारखे लोक आहेत. त्यांच्याकडे स्ट्रॉबेरीसाठी आलेलो. तर अशा तऱ्हेने आपण स्ट्रॉबेरीचे रोपं घेऊन आपल्या शेतावरती आलो आहे नावलीमध्ये. आता या वावरामध्ये आपण स्ट्रॉबेरीची लागण करायची.